SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ मटका चौक येथे पहाटे 4:30 वाजताच्या सुमारे उल्हासनगरवरून बदलापूरच्या दिशेने जाणारा ट्रकने रेल्वेच्या उच्चदाब 110 kV या पोलाला जोरदार धडक दिल्याचे समोर येत आहे. हा अपघात इतका भीषण होता, पण सुदैवाने या अपघातात कोणतीच जीवितहानी झाली नसून वाहन चालक हा किरकोळ जखमी असून त्याला रुग्णालयात दाखल केले असून पुढील तपास पोलीस करत आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.